आटपाडी येथील बाजार समितीने भरवलेल्या आंबा महोत्सवात स्थानिक शेतकऱ्यांचा नैसर्गिकरित्या पिकवलेल्या आंब्याची दोन दिवसात अंदाजे दोन टनपेक्षा जास्त आंबा शौकीनांनी खरेदी केली. थेट शेतकरी ते ग्राहक असा आंबा महोत्सव उपलब्ध झाल्यामुळे शेतकऱ्यांना जादा पैसे तर ग्राहकांना माफक दरात आंबा उपलब्ध झालेला आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांचे हित डोळ्यासमोर ठेवून वर्षभर सतत विविध प्रयोग करत असते. टेंभू योजनेचे पाणी आल्यापासून तालुक्यात डाळिंबाबरोबर आंबा, चिकू, पेरू, द्राक्षे या फळपिकांच्या लागवडीचे क्षेत्र वाढत चाललेले दिसून आलेले आहे. यंदापासून आंब्याच्या उत्पन्नाची सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या दोन ते चार वर्षात उत्पन्नात मोठी वाढ होईल या दृष्टीने येणाऱ्या आंब्याला ग्राहक मिळावा आणि बाजार समितीने यंदापासून चार दिवसाचा आंबा महोत्सव भरवलेला होता. शेतकऱ्यांनी केशर, देवगड हापूस, हापूस पायरी अशा विविध जातीच्या आंबा विक्रीसाठी आणलेला होता. आंब्याच्या गुणवत्तेनुसार सरासरी पन्नास, शंभर ते दीडशे रुपये प्रति किलो भाव याप्रमाणे भाव ग्रा शेतकऱ्यांना मिळाला. यापूर्वी तालुक्यात कोकणातून आंबा येत होता. महागड्या दराने ग्राहकांना तो आंबा खरा खरेदी करावा लागत होता. पण आत्ता तेथेच आंबा पिकल्यामुळे ग्राहकांना माफक दरात आंबा उपलब्ध झालेला आहे.
फक्त टेबलला हलू देऊ नका. तसंच वर बोर्डावर पण न्या.